नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत म्हणजेच I C D C विभागाच्या अंतर्गत मुख्य सेविका या पदासाठी एकशे दोन पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. जर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला असेल, महिला उमेदवारासाठी ही पदभरती संदर्भाची जाहिरात होती, तर त्यासाठी एक महत्त्वपूर्ण आपण लेक्चर सिरीज सुरुवात केली आहे. हे लेक्चर असेल दुसऱ्या नंबरचं. यापूर्वी आपण पहिलं लेक्चर अपलोड केले, तर त्या पहिल्या लेक्चरच्या माध्यमातून आपण जे तांत्रिकचा घटक आहे म्हणजे हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्ट या कायद्यावर तुम्हाला कशा प्रचे कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाणार त्या संदर्भाचा एक महत्त्वपूर्ण लेक्चर अपलोड केले, ते तुम्ही लेक्चर पाहू शकता. आय बटनला तुम्हाला लिंक दिले. तर मित्रांनो, या लेक्चरच्या माध्यमातून म्हणजे ह्या सेकंड लेक्चरच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत सर्वात महत्त्वपूर्ण एक कायदा आहे, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाचचा हा कायदा आहे. या कायद्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. टेक्निकलचे ऐंशी प्रश्नाची तुमची म्हणजे ऐंशी गुणाची तयारी आपण आपल्या लेक्चरच्या माध्यमातून करून घेणार आहोत. त्यामुळे आपल्यासोबत जोडून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर पहिला प्रश्न या ठिकाणी आपण डिस्कस करूया, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम कधीचा आहे? मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की दोन हजार पाचचा हा कायदा आहे. तुम्हाला अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, हे तोंडपाठ असणं गरजेचं आहे. कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम हा कायदा दोन हजार पाचचा आहे. याचं योग्य उत्तर असेल एक नंबरचं. आता या संदर्भाचे काही महत्त्वपूर्ण ॲडिशनल इन्फॉर्मेशन असेल तर ती सुद्धा तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. तर कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाचचा कायदा आहे आणि गॅझेटमध्ये केव्हा प्रकाशित करण्यात आला तर सतरा ऑक्टोबर दोन हजार सहा रोजी गॅझेटमध्ये हा कायदा प्रकाशित करण्यात आला. ही सुद्धा तुम्हाला तारीख विचारली जाऊ शकते, गॅझेटमध्ये केव्हा प्रकाशित करण्यात आला आणि हा कायदा केव्हाचा आहे, ही सर्वात महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी पाठ असणं गरजेचं आहे. जर मित्रांनो तुम्ही I C D C विभागाच्या अंतर्गत तयारी करत असाल, जर तुम्हाला टेक्निकल क्वेश्चन म्हणजे ऐंशी प्रश्नाची ऐंशी गुणाची जर तुम्हाला परफेक्ट तयारी करायचं असेल तर टी सी एस पॅटर्ननुसार अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी या ठिकाणी आपण उपलब्ध झालेली आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक बुक स्टॉलवर त्या ठिकाणी तुम्ही ही डायरी परचेस करू शकता. टी सी एस पॅटर्ननुसार असेल, यामध्ये ऐंशी गुणाची तुमची परफेक्ट तयारी होणार आहे एकाच पुस्तकाच्या माध्यमातून. यामध्ये तुम्हाला एकात्मिक बालविकास सेवा योजना, कायदे, योजना, पोषण अभियान, त्यानंतर संगणक या सब्जेक्टची किंवा या घटकाची तुमची परिपूर्ण तयारी होणार आहे. जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पुस्तक मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली, त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी पुस्तक बाय करू शकता. तर दुसरा प्रश्न या ठिकाणी आपण डिस्कस करूया, तर कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम या कायद्याची अंमलबजावणी कोणत्या तारखेपासून करण्यात आली आहे? आपण पाहिलं होतं की गॅजेटमध्ये केव्हा प्रकाशित झाला, सतरा ऑक्टोबर दोन हजार सहा.
त्यानंतर आपण पाहिलं होतं की कौटुंबिक हिंसाचार अधिनियम जो कधीचा आहे तर दोन हजार पाचचा आहे. तर प्रश्न काय विचारला आहे तर या कायद्याची अंमलबजावणी केव्हा झाली, तर याचं योग्य उत्तर आपण डायरेक्टली डिस्कस करूया. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहा, सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहा या दिवशी या कायद्याची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. म्हणजे कौटुंबिक हिंसाचार पासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच या कायद्याची अंमलबजावणी सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहा पासून करण्यात आली. तर या कायद्यास अनुमती केव्हा देण्यात आली तर अठरा सप्टेंबर दोन हजार पाच रोजी या कायद्याला या ठिकाणी अनुमती देण्यात आली. तीन तारखा महत्त्वपूर्ण आहेत. गॅजेटमध्ये प्रकाशित केव्हा झाला, अनुमती केव्हा देण्यात आली आणि अंमलबजावणी केव्हा करण्यात आली. आता दुसरा सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न पडतो की या कायद्याचा मूळ उद्देश काय आहे. आता तुम्हाला I C D C या विभागासाठी किंवा या परीक्षेसाठी तुम्हाला काय ठेवलं आहे किंवा या कायद्याचं नेमकं महत्त्वपूर्ण काय किंवा मूळ उद्देश काय, तर पहिला उद्देश आहे की भारतीय संविधानाद्वारे महिलांना देण्यात आलेल्या अधिकाराची काटेकोरपणे अंमलबजावणी करणे. महिलांसाठी भारतीय संविधानाने जे काही अधिकार दिले आहेत, ज्या काही कलमामध्ये तरतुदी केलेल्या आहेत, तर त्या तरतुदीची परफेक्ट अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी हा कायदा अस्तित्वात आला. दुसरा आहे कुटुंबातील अत्याचार हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण करणं या कायद्याचा सर्वात महत्त्वपूर्ण उद्देश आहे. तुम्हाला दोन्ही कारणं परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. म्हणजे तुम्हाला प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण अधिनियम दोन हजार पाच या कायद्याचा मूळ उद्देश खालीलपैकी कोणता योग्य आहे, अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. दोन्हीपैकी एक असेल किंवा दोन्ही सुद्धा तुम्हाला असू शकतात. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे मित्रांनो, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम पाच या कायद्याने कायद्यामध्ये एकूण किती कलमाचा आर्टिकलचा म्हणजे किती कलमाचा या ठिकाणी समावेश करण्यात आला, अडतीस कलमाचा, सदोतीस कलमाचा, चौतीस कलमाचा की एकोणचाळीस कलमाचा. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो या कायद्यामध्ये एकूण सदोतीस कलम आहेत. एकूण किती कलम आहेत तर एकूण सदोतीस कलमाचा समावेश करण्यात आला. एकूण कलम आहे सदोतीस. आता यामध्ये पहिलं जे कलम आहे तर ते पहिलं कलम कोणतं आहे ते सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. मी जे कालचं लेक्चर घेतलेलं आहे ते कालचे लेक्चर जर तुम्ही पाहिले नसेल तर ते कालचं लेक्चर पहा, एक महत्त्वपूर्ण लेक्चर आहे. हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्टचा जो कायदा आहे तर त्या कायद्यामध्ये एकूण दहा कलम आहेत. तर त्या दहाही कलमाला आपण एकाच लेक्चरमध्ये कव्हर केलेत. त्यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहेत त्या संदर्भात सुद्धा आपण पूर्ण क्वेश्चन सेट त्या ठिकाणी तयार केला, म्हणजे त्या बाहेरचा एकही क्वेश्चन तुम्हाला येणार नाही. आता यामध्ये पहा एकूण किती आहेत तर सदोतीस कलम आहेत. आता सदोतीस कलमापैकी पहिलं कलम कोणता असेल तर पहिलं कलम आहे नाव, व्याप्ती आणि प्रारंभ. त्या कलमाचं नाव नाव काय आहे तर कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण अधिनियम दोन हजार पाच अशा प्रकारे नाव आहे. त्यानंतर दुसरं कलम आहे व्याख्या. त्यानंतर तिसरं कलम आहे कौटुंब कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या. ह्या दोन ज्या व्याख्या आहेत म्हणजे कलम दुसऱ्या कोणकोणत्या घटकाच्या व्याख्या दिल्या त्या व्याख्या तुम्हाला महत्त्वपूर्ण माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या काय आहे ते सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे कौटुंबिक हिंसा झाली अशा प्रकारची व्याख्या म्हणजे नेमकं कशा प्रकारचे त्या ठिकाणी दर्शवणं गरजेचं आहे या संदर्भाची व्याख्या कलम तीनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर कलम चार, संरक्षण अधिकाऱ्यास माहिती देणे आणि ती माहिती देणाऱ्यावर कोणतेही दायित्व नसणे या संदर्भाचं कलम चार सांगते. आता प्रश्न पुढचा पहा, कलम दोन अंतर्गत पीडित व्यक्तीची व्याख्या कोणती योग्य आहे? तुम्हाला अशा प्रकारे सुद्धा प्रश्न विचारला जातो, म्हणजे कलम दोनच्या अंतर्गत कोणकोणत्या व्याख्या दिल्या आहेत. तर पहिली आपण या ठिकाणी डिस्कस केली प्रश्नामध्ये तर पीडित व्यक्ती. आता दुसरं आहे की मूल, त्यानंतर भरपाई आदेश, ताबा आदेश, कौटुंबिक प्रसंग अहवाल, कौटुंबिक नातेसंबंध, कौटुंबिक हिंसाचार, हुंडा, त्यानंतर दंडाधिकारी, वैद्यकीय सुद्धा या सर्व बाबीची व्याख्या कलम दोन मध्ये दिली आहे. या सर्व बाबीचा तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. तर कलम दोनच्या अंतर्गत पीडित व्यक्तीची व्याख्या कशा प्रकारची योग्य असेल तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो, स्वतःबरोबर कौटुंबिक हिंसाचाराची कृती केली आहे असा आरोप करणारी पीडित महिला. म्हणजे स्वतःबरोबर कौटुंबिक हिंसाचाराची कृती केली आहे असा एखादी आरोप करणारी जर पीडित महिला असेल तर तिला पीडित महि व्यक्ती असं कौटुंबिक हिंसाचार अधिनियम दोन हजार पाच या कायद्यानुसार या ठिकाणी गणलं जातं. या संदर्भाचे पीडित पुरुष असेल, पीडित कुटुंब असेल अशा प्रकारची व्याख्या नाही, तर ही व्याख्या बरोबर आहे. तर व्याख्या आपण डिस्कस केले. आता बाकीचे दुसरी कोणती व्याख्या दिले तर मूल म्हणजे काय, तर मूल म्हणजे अठरा वर्ष खालील कोणतीही व्यक्ती, अठरा वर्षाखालील कोणतीही व्यक्ती असेल तर त्याला मूल असं या कायद्याच्या अंतर्गत समावेश केला. त्यानंतर कौटुंबिक नातेसंबंध म्हणजे काय, सर्वात महत्त्वपूर्ण ही व्याख्या आहे. मी तुम्हाला प्रश्नामध्ये देव दोनच त्या ठिकाणी दिलेले आहेत, एक म्हणजे पीडित व्यक्ती म्हणजे काय आणि कौटुंबिक नातेसंबंध म्हणजे काय, यावर बऱ्याच वेळेस प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे आणि विचारला जाऊ शकतो, म्हणून हेच तुम्हाला तुम्ही या ठिकाणी परीक्षेमध्ये या ठिकाणी आपण आपल्या लेक्चरच्या माध्यमातून घेतलेला आहे. तर आता कौटुंबिक नातेसंबंध म्हणजे काय, तर पुढील संबंधाने दोन व्यक्तीमध्ये प्रस्थापित झालेले विवाहाद्वारे जर एखादी एखादा संबंध असेल, नाता असेल तर त्याला कौटुंबिक नातेसंबंध असं म्हणतात, विवाह झाला असेल तर. त्यानंतर रक्तसंबंधाने जर एखादा जर नाता असेल तर त्याला कौटुंबिक नातेसंबंध असं म्हटलं जातं. दत्तक संबंधाने असेल तर त्याला या ठिकाणी नातेसंबंध म्हटलं जातं. त्यानंतर एकत्रित कुटुंबातील सदस्य असतील तर त्याला कौटुंबिक नातेसंबंध असं म्हटलं जातं. अशा प्रकारे या ठिकाणी कौटु कौटुंबिक नातेसंबंधाची व्याख्या कलम दोनच्या अंतर्गत कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच या कायद्याच्या अंतर्गत माहिती दिलेली आहे किंवा तशा प्रकारची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, कौटुंबिक हिंसाचाराच्या व्याख्येत पुढीलपैकी कोणत्या घटकाचा समावेश होतो. आता डायरेक्टली मी या ठिकाणी पूर्ण घटक आपल्याला दा-, दर्शवण्यासाठी किंवा प्रत्येक घटक तुम्हाला लक्षात यावा यासाठी या ठिकाणी आपण हे प्रश्न तयार केला आहे. तर कौटुंबिक हिंसाचाराच्या व्याख्येत आता कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या कलम कितीमध्ये दिलेली आहे, तर कलम तीनमध्ये दिलेली आहे. कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या कलम तीनमध्ये दिली. तर यामध्ये कोणकोणत्या घटकाचा समावेश होतो? तर आरोग्य, सुरक्षितता, वरील सर्व, जीवित. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो कौटुंबिक हिंसाचाराच्या व्याख्येमध्ये वरील सर्व म्हणजे आरोग्य असणं, सुरक्षित असणं आणि जीवित असणं सुद्धा या ठिकाणी महत्त्वपूर्ण असणं गरजेचं आहे. कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या कलम तीनमध्ये सांगितली. आता कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या म्हणजे काय? तर कोणत्याही कृत्यामुळे पीडितातील व्यक्ती संदर्भात पुढील बाबतीत हानी, छळ, धोका होत असेल तर त्याला कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या असं म्हणतात. म्हणजे कोणत्याही कृत्याबद्दल जर पीडित व्यक्ती संदर्भात जर हानी होत असेल, छळ होत असेल, धोका पोहोचत असेल तर त्याला कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या असं म्हटलं जातं. तर कोणते आहेत पॉईंट? तर पहिला, जर एखाद्या महिलांच्या किंवा एखाद्या कुटुंबाने जर एखाद्या महिला असेल किंवा महिला पीडित व्यक्ती असेल तर त्या जर आरोग्यासंदर्भात जर काही छळ होत असेल, धोका असेल, हानी असेल तर ती कौटुंबिक हिंसाचार झाला असं म्हटलं जातं. त्यानंतर सुरक्षिततेसंदर्भात, एखाद्या अवयवासंदर्भात जीवितास धोका असेल तर, मानसिक त्रास असेल तर, शारीरिक स्वास्थ्यासंदर्भात असेल, लैंगिक असेल, शारीरिक छळ असेल, आर्थिक दुर्व्यवहार असेल, शाब्दिक आणि भावनिक दुर्व्यवहार असेल, या सर्व घटकाचा समावेश हा कलम तीनच्या अंतर्गत कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या यामध्ये केला जातो. हे सुद्धा तुम्हाला प्रत्येक पॉईंट लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रश्न सहावा, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियममधील कलम पाच मधील अंतर्गत कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? कलम पाच काय सांगते? सरळ सरळ प्रश्न विचारला आहे की कलम पाच काय सांगते? तर कलम पाच हे पोलीस अधिकारी, दंडाधिकारी व सेवा प्रदाता यांचे कर्तव्य सांगते. म्हणजे एखाद्या वेळेस कौटुंबिक हिंसाचार झाला असेल तर त्यावेळेस पोलीस, दंडाधिकारी यांचं नेमकं सेवा प्रदाता कर्तव्य काय असतील या संदर्भाची तरतूद या कायद्यामध्ये कलम पाचच्या अंतर्गत सांगितली आहे. आता इतर काही महत्त्वपूर्ण कलम आहे ते सुद्धा तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. आपण कलम चारपर्यंत पाहिलेलं आहे. पहिलं कलम आहे नाव, व्याप्ती, प्रारंभ. त्यानंतर दुसरं कलम आहे व्याख्या. त्यानंतर तिसरं कलम आहे कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या. त्यानंतर चौथं कलम आहे संरक्षण अधिकाऱ्यास माहिती देणे आणि माहिती देणाऱ्यावर कोणतेही दायित्व नसणे. अशा प्रकारचे चार कलम पाहिले. आता पाच कलम पहा. पाचवं कलम सांगतं की पोलीस अधिकारी अधिकारी दंडाधिकारी यांचे सेवा प्रदात्य कर्तव्य असणे. चौथं कलम संरक्षण अधिकाऱ्यास माहिती देणे, माहिती देणाऱ्यावर कोणतेही दायित्व नसणे. सहावं कलम सांगते आधार आश्रमाची कर्तव्ये. त्यानंतर सातवं कलम सांगते वैद्यकीय सुविधा सुविधा केंद्राची कार्य नेमकी कोणती आहे ती या ठिकाणी सांगितलेली आहे सातव्या कलमामध्ये. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियमाअंतर्गत कोणत्या कलमामध्ये संरक्षण अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यासंदर्भाची तरतूद करण्यात आली? आता या कायद्याच्या अंतर्गत कोणत्या कलमाच्या अंतर्गत संरक्षण अधिकारी संरक्षण अधिकारी हा प्रत्येक जिल्ह्यासाठी असतो, गरजेनुसार या ठिकाणी नियुक्ती केला जातो. तर संरक्षण अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यासंदर्भाची तरतूद कोणत्या कलमाच्या अंतर्गत करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो कलम आठच्या अंतर्गत संरक्षण अधिकाऱ्याची नियुक्ती कशा प्रकारे केली जावी या संदर्भाची तरतूद करण्यात आली. कलम आठ तोंडपाठ असणं गरजेचं आहे. कलम आठ मध्ये या ठिकाणी तरतूद करण्यात आली. तर संरक्षण अधिकाऱ्याची नियुक्ती ही जी नियुक्ती असेल म्हणजे या संरक्षण अधिकाऱ्याची नियुक्ती ही कोणामार्फत केली जाते? तर राज्य शासन अधिसूचनेद्वारे ही नियुक्ती करते. प्रत्येक जिल्ह्यासाठी एक असते, गरजेनुसार त्या ठिकाणी नियुक्ती करणं गरजेचं असतं. संरक्षण अधिकारी शक्यतो महिला असतील अशा प्रकारची तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भाची तरतुदी असतील किंवा सेवा शर्ती असतील, अनुभव असतील, हे केंद्र सरकारने विहित केल्याप्रमाणे या ठिकाणी असतील. म्हणजे या संदर्भाचं सेवा शर्ती करण्याचा अधिकार हा राज्य सरकारचा नाही तर केंद्र सरकारचा असणार आहे. म्हणजे संरक्षण अधिकाऱ्याची नियुक्ती ही कोण करते? कलम आठच्या अंतर्गत राज्य शासन करते. त्यानंतर शक्यतो महिला असावे, प्रत्येक जिल्ह्यासाठी एक संरक्षण अधिकारी असतो. जर मित्रांनो तुम्हाला महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत मुख्य सेविका या पदासाठी जर तुम्हाला जर टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर Digital JK हे आपले प्ले स्टोअर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही दर्जेदार प्रश्नसंच सोडू शकता. जर मित्रांनो तुम्ही मुंबई महानगरपालिका अंतर्गत निरीक्षक या पदासाठी जर तुम्ही अर्ज केला असेल, जर तुम्हाला बी एम सी ॲक्ट या कायद्याची जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकता. परिपूर्ण कायदा तुम्हाला त्या ठिकाणी पाठ होणार आहे. दोन हजार प्रश्नसंच असेल, ऑनलाईन तुम्हाला टेस्ट सोडवता येईल. त्यानंतर तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये त्या ठिकाणी मोबाईलमध्ये सुद्धा तुम्हाला रीड करता येणार आहे. जर तुम्हाला त्या संदर्भाची जरी बॅच जॉईन करायची असेल तर Digital JK हे प्ले स्टोअर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलाचे संरक्षण अधिनियम पाच या कायद्याची व्याप्ती कलम एक मध्ये कशा प्रकारे दिलेली आहे. आता मी तुम्हाला कलम एक सांगितले, नाव, व्याप्ती आणि प्रारंभ. आता या कायद्याची व्याप्ती काय नेमकं आहे? संपूर्ण भारत, भारत केंद्रशासित प्रदेश सोडून एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस पासून संपूर्ण भारत, जम्मू काश्मीर सोडून संपूर्ण भारत. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस पासून संपूर्ण भारतासाठी हा कायदा लागू करण्यात आला. तर यामध्ये पहा, सर्वप्रथम या कायद्याच्या अंतर्गत म्हणजे या कलमाच्या अंतर्गत म्हणजे पहिल्या कलमाच्या अंतर्गत नाव सांगितले, तर नाव आहे कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच. व्याप्ती आहे संपूर्ण भारत, जम्मू काश्मीर लडाख या केंद्रशासित प्रदेशासह एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसपासून हा कायदा लागू करण्यात आला. म्हणजे तुम्हाला संपूर्ण भारत या ठिकाणी योग्य उत्तर असेल, पण एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसपासून. पूर्वी फक्त संपूर्ण भारत होता, जम्मू काश्मीर आणि लडाख सोडून. त्यानंतर प्रारंभ केव्हापासून झाला तर केंद्र शासन अधिसूचनेद्वारे नेमून नेमून देण्यात येतील अशा तारखेसाठी ह्या कायद्याचा प्रारंभ करण्यात आला. अशा प्रकारची तरतूद कायद्यामध्ये दिलेली आहे. त्यानंतर प्रश्न आहे नववा, पुढीलपैकी योग्य कलमाची जोडी जुळवा. योग्य कलमाची जोडी जुळवा. तुम्हाला कलम पाठ असणं गरजेचं आहे. तुम्हाला मुंबई महानगरपालिका असेल, त्यानंतर कोणताही कायदा असेल, म्हणजे कोणत्याही कायद्याची जर तुम्ही तयारी करत असाल, आता तुम्ही एकोणीसशे एकसष्टच्या कायद्याची तयारी करताय, हुंडा प्रतिबंधक अधिनियम, ते त्या त्या संदर्भाचे दहा कलम आहेत, तर दहाही कलमं तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. आणि हे जे सदोतीस कलम आहेत, या सदोतीस कलमापैकी आपलं हे पहिलं लेक्चर असेल. या पहिल्या लेक्चरमध्ये आपण जे काही महत्त्वपूर्ण कलमं सांगितले ते सर्व कलमं तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. तर यामध्ये पहा योग्य जोडी जुळवा. तर कलम नऊ सांगते संरक्षण अधिकाऱ्याची कर्तव्य आणि कार्य बरोबर आहे. त्यानंतर कलम दहा सांगते सेवा प्रदान प्रदात बरोबर आहे. कलम अकरा शासनाची कर्तव्य बरोबर आहे. सर्व बरोबर, म्हणजे हे तिन्ही पर्याय बरोबर आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपण महत्त्वपूर्ण काही कलम आहे ते कलमाचा या ठिकाणी आपण घोषवार या ठिकाणी पाहूया, जेणेकरून तुम्हाला एक आढावा येईल आणि कशा प्रकारे अभ्यास करणं गरजेचं आहे ते तुम्हाला या ठिकाणी माहिती मिळेल. तर कलम बारा दंडाधिकाऱ्याकडे अर्ज करणे, कलम तेरा नोटिसा बजावणे, त्यानंतर या ठिकाणी पहा कलम चौदा समुपदेशन करणे, कलम पंधरा कल्याण कार्यातील तज्ज्ञ व्यक्तीची साहित्य, त्यानंतर कलम सोळा कार्यवाही कक्षात अंतर्गत करणे, त्यानंतर कलम सतरा सामायिक घरात राहण्याचा एकक, त्यानंतर कलम अठरा संरक्षण आदेश. अशा प्रकारचे एकूण या लेक्चरच्या माध्यमातून म्हणजेच कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच याचं पहिलं लेक्चर असेल. या पहिल्या लेक्चरच्या माध्यमातून आपण अठरावं कलमापर्यंत या ठिकाणी संपूर्ण क्वेश्चन डिस्कस केलेत. एकूण सदोतीस कलम आहेत. या सदोतीस कलमावरचा आपण सेकंड लेक्चर उद्या लेक आपण अपलोड करूया, जेणेकरून तुम्हाला हा कायदा पूर्ण कंप्लीट होईल. म्हणजे हुंडाबंदी प्रतिबंधक अधिनियम हा कायदा कंप्लीट झाला, त्यानंतर कौटुंबिक हिंसाचारापासूनचे महिलांचं संरक्षण हा कायदासुद्धा तुम्हाला कंप्लीट होईल, जेणेकरून प्रत्येक कायदे आपण आपल्या लेक्चरशीटच्या माध्यमातून कंप्लीट करू. योजनासुद्धा आपण कंप्लीट करू, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे अभ्यास करता येईल. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला मराठी आणि इंग्रजी या व्याकरणाची जर तयारी करायची असेल तर Digital JK या ॲपवर आपण तीस दिवसाचा मराठीचा कोर्स, त्यानंतर चाळीस दिवसाचा इंग्रजीचा कोर्स आहे, तर तो तुम्ही फक्त शंभर रुपयामध्ये पर कोर्स शंभर रुपयामध्ये त्या ठिकाणी बाय करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. असेच लेक्चर पाहण्यासाठी आपल्यासोबत जोडून राहा. आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद. Thank you.